नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू.
तर बघा काय बातमी आहे. केंद्र सरकारने केंद्रीय कर्मचाऱ्यांना जुलै दोन हजार चोवीसपासून तीन टक्के वाढीव महागाई भत्ता लागू करण्यात आला. सदर वाढीव महागाई भत्त्याचा लाभ राज्य कर्मचाऱ्यांना थकबाकीसह लागू करण्यात येणार आहे. केंद्र सरकारच्या धर्तीवर राज्य शासकीय कर्मचारी तसेच पेन्शनधारकांना दिनांक एक जुलै दोन हजार चोवीसपासून पूर्वलक्षी प्रभावाने वाढीव तीन टक्के महागाई भत्ता लाभ दिला जाणार असल्याने एकूण डी ए हा पन्नास टक्केहून त्रे त्रेपन्न टक्के इतका होणार आहे. राज्य कर्मचाऱ्यांना केंद्र सरकारच्या धर्तीवर वाढीव तीन टक्के डी एचा लाभ हा जुलै ते डिसेंबर या सहा महिन्याच्या कालावधीच्या थकबाकीसह जानेवारी पेड आणि फेब्रुवारी वेतन पेन्शन देयकासोबत देण्यात येणार असल्याचं महत्त्वपूर्ण अपडेट समोर येत आहे. वित्त विभागाच्या नियोजित शासन निर्णयानुसार महागाई भत्ते दर हे पन्नास टक्क्यापेक्षा अधिक होणार असल्याने घरभाडे भत्त्यात देखील सुधारणा होणार आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.